नेते आहात. संतोष बांगरांनी एकनाथ शिंदेकडे जाण्यासाठी पन्नास कोटी घेतल्याचं तुम्ही विधान केलंय, ते विधान अत्यंत गंभीर आहे असं वाटत नाही?
शंभर टक्के गंभीर आहे आणि खरं बी आहे, त्यामुळे त्याचा काही विषय नाही काही.
कुणा कुणाला भेटले पन्नास कोटी, शंभर कोटी?
नाही, ते मला माहित नाही, पण संतोष बांगर मिळाले ते मला माहिती आहे. कारण आदल्या दिवशी ते रडू रडू लोकांना शिव्या शाप देऊ लागले की बाबा ठाकरे सोबतच राहा. आणि दुसऱ्या दिवशी अचानकच त्यांना काय ईश्वर त्यांच्या स्वप्नात आला का, मग पैसे घेऊन पळाले.
पण हे पन्नास कोटी नेमके कोणा दिले?
पन्नास कोटी शिंदे साहेबांच्या चौकटी दिले असणार आहे, तर कोणी त्यांचेच कोणतरी लोक असणार आहेत
पण शिंदे साहेबांकडनंच आले असतील.
त्यांच्याकडूनच.
हा अजून एक महत्वाचा प्रश्न आहे. संतोष बांगर म्हणतात शंभर पोलीस घरी आले, पण हिंगोली पोलिसांकडे तशी काही नोंदच नसल्याची माहिती मिळत आहे.
संतोष बांगर शंभर पोलीस आले आणि आमदार.